टाळ नादती करी, मृदुंगाची साथवरी, वीणा शोभे खांद्यावरी, मुखी राम कृष्ण हरी. जन्म मरणाचे दुःख निवारिते पूर्णपणे, संत सांगती गरजून करावारी जीवे प्राणे. म्हणूनच आषाढी एकादशीच्या ओढीनं लाखो भाविक दरवर्षी पंढरपूरला जातात आणि विठुरायाचं दर्शन घेतात. पण तरीही असे अनेक भाविक आहेत ज्यांना थेट पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेणं शक्य होत नाही. अशांसाठी गेल्या 4 वर्षांपासून रत्नागिरीमध्ये सकल हिंदू समाजाकडून आषाढी एकादशी निमित्त मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिरापर्यंत आषाढी एकादशीच्या वारीचं आयोजन केलं जातं. याबाबतची माहिती आज सकल हिंदू समाजातर्फे ॲडव्होकेट रुची महाजनी, कौस्तुभ सावंत, नंदकिशोर चव्हाण आणि विराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळेला कौस्तुभ सावंत आणि ॲडव्होकेट रुची महाजनी यांनी याबाबत सविस्तर माहिती देताना ते म्हणाले,
हरिओम. 700-800 वर्षापासूनची ही परंपरा वारीची, ज्या वारीला आजपर्यंत कोणालाही वैयक्तिक निमंत्रण दिलं जात नाही. ही वारी संपूर्ण समाजाची असते. यामध्ये जातीभेद, गरीब श्रीमंत, उच्च नीच असा कोणताही भेदभाव नसतो. अशा वारीला सर्व ज्ञाती संस्थांनी, म्हणजे रत्नागिरीतील ज्या सर्व हिंदू समाजातील ज्या सर्व ज्ञाती संस्था आहेत त्या सर्व ज्ञाती संस्थांना आम्ही असं आवाहन करतो की आपल्या सगळ्या समाजाला या वारीमध्ये समाविष्ट करून घ्या. विठुरायाच्या चरणी ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही त्या सर्वांना तुम्ही हा आनंद द्या. कारण गेले 4 वर्षापासून ह्या वारीला आपण सुरुवात केली आहे आणि खूप उदंड प्रतिसाद या वारीला मिळतोय. या वारीमध्ये स्वयंप्रेरणेने येणारे जे टाळ स्वतः घेऊन येतील, पोशाख म्हणजे एक जो पारंपरिक वेश आपल्याला अपेक्षित आहे तो वेश परिधान करून यावं, टाळ घेऊन यावेत की जेणेकरून या हरिनामाचा गजर करत मारुती मंदिरपासून आपण विठ्ठल मंदिरपर्यंत जाऊ आणि खूप चांगल्या उत्साहात ही वारी आपण सर्वजण त्याचा आनंद घेऊ. धन्यवाद.
हरिओम. 6 जुलै रविवार आषाढी एकादशी आहे. मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिर आपली आषाढी वारी निघणार आहे. सर्व भक्तजनांनी पारंपरिक पोशाख करून टाळ घेऊन या वारीमध्ये समाविष्ट व्हावे. सकाळी 6:30 वाजेपर्यंत आपण मारुती मंदिरमध्ये येणं अपेक्षित आहे. सुमारे 3,500 ते 4,000 भाविक या वारीला येतील रविवार असल्यामुळे, अशी आमची अपेक्षा आहे. तरी आपण जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सामील होऊया आणि विठ्ठल भक्तीचा आनंद मिळवूया. हरिओम.